दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी.
अ, आम्ही दहिफळ गावातील समस्त अ, गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहिफळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय. गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण, वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात अशी मुलंसुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठलीही आई पाहू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकर गावकरी महिला ज्या आहेत दहिफळच्या, ह्यांनी असं ठरवलं आहे की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे.
काय ग्रामसभेत ठराव वगैरे घेणार आहेत तुम्हाला?
आमची मागणी अशी आहे की पूर्वनियोजित गावामध्ये सात बिअर बार आहेत, त्याच्यामध्ये एक देशी बिअर बार आहे आणि सात बिअर बार असताना देखील नवीन परत पाच बिअर बारची हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतनं दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागरूक झालो. ग्रामपंचायतीला आम्ही तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बिअर बार तर होऊच नाहीत, तर त्याचबरोबर जुनेसुद्धा बिअर बार हे बंद करण्यात यावे. जर तरुण पिढीचा जर विचार करता हे खूप होणं म्हणजे बंद होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीच्या नंतर मग आज इथं कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेल्या आहोत. या ठिकाणी ग्रामसभा ही एक तारखेला घेण्यात एक एक दोन हजार सव्वीस रोजी आम्ही ग्रामसभा घेणार आहोत. त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल, प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्या महिलांना मान्य असेल. पण दारूबंदी होणं किंवा करणं हा आमचा एक अजेंडा आहे आणि ते झालीच पाहिजे. दारू आम्ही जर पंधरा दिवसाला आम्ही अल्टिमेट दिला होता की पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलेला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत त्यांनी एक एक दोन हजार सव्वीसला ग्रामसभा ठेवलेली आहे. जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय जर झालाच नाही किंवा दारूबंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार आहोत. हा.
ते त्यांचा दिलेला आहे, ते कसं देतात देतात.